मुंबई, दि. 16 ऑक्टोबर 2025. खाजगी कंपन्यांमध्ये स्थानिक कामगारांना प्राधान्य देण्याच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्याबाबत भीमसैनिक जनरल कामगार युनियनतर्फे उद्या 17 ऑक्टोबरपासून लक्षणीय उपोषण. महाराष्ट्र शासनाने खाजगी कंपन्यांमध्ये स्थानिक कामगारांना प्राधान्याने सामील करण्याबाबत घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाची अंमलबजावणी खाजगी कंपन्यांकडून होत नसल्याच्या तीव्र निषेधार्थ भीमसैनिक जनरल कामगार युनियनच्या वतीने उद्या दि. 17 ऑक्टोबर 2025 पासून लक्षणीय उपोषण करण्यात येणार आहे. हे उपोषण मुंबईतील प्रमुख ठिकाणी आयोजित करण्यात येईल आणि ते स्थानिक कामगारांच्या हक्कांसाठी एक ठोस आंदोलन म्हणून घेतले जाईल. महाराष्ट्र शासनाच्या औद्योगिक धोरणानुसार खाजगी उद्योगांमध्ये पात्र स्थानिक रहिवाशांना पर्यवेक्षकीय पदांवर 50% आणि इतर श्रेणीच्या नोकऱ्यांवर 80% प्राधान्य देण्याचे बंधनकारक प्रावधान आहे. मात्र मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील खाजगी कंपन्या या निर्णयाचे पालन करत नसल्याने हजारो स्थानिक तरुणांना नोकरीच्या संधींपासून वंचित राहिले आहेत. यामुळे बेरोजगारी वाढत असून स्थानिक कुटुंबांच्या भविष्याशी खिलवाड होत आहे. युनियनने याबाबत अनेकदा शासन आणि उद्योगांशी चर्चा केली असूनही ठोस कारवाई होत नसल्याने हे उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. उपोषणाचे मुख्य मुद्दे: खाजगी कंपन्यांमध्ये शासन निर्णयाची तात्काळ आणि कठोर अंमलबजावणी, स्थानिक कामगारांसाठी आरक्षणाची हमी देणे आणि उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांवर दंडात्मक कारवाई, प्रोजेक्ट प्रभावित कुटुंबांच्या मुलांसाठी विशेष प्राधान्य सुनिश्चित करणे, कामगारांच्या तक्रारींसाठी स्वतंत्र निवारण यंत्रणा उभारणे. हे उपोषण शांततापूर्ण पद्धतीने पार पडेल आणि यात विविध कामगार संघटनांचा सहभाग असेल. युनियनचे पदाधिकारी आणि कामगार एकत्र येऊन या आंदोलनाला गती देणार आहेत. शासनाने या मागण्यांकडे तात्काळ लक्ष द्यावे आणि खाजगी कंपन्यांवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा विस्तार राज्यव्यापी केला जाईल.
विषय असा आहे की ॲमेझॉन नाही तर महाराष्ट्र शासनाचा 2008चा एक GR आहे. त्या GRनुसार प्रत्येक सर्व सूक्ष्म, लघु व मोठे जेवढे पण उद्योग आहेत, त्या उद्योगांना 80% हे स्थानिक कामगार घ्यावे लागतील. तसेच त्यामध्ये 80%च्या व्यतिरिक्त जे सुपरवायझर लेवलला आहे त्याच्यामध्ये 50% घ्यायचा हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही जेव्हा माहिती घेतली त्यावेळी ॲमेझॉन यांना पत्रव्यवहार केला की आपल्या इथे जे स्थानिक कामगार किती आहेत त्यांची माहिती आम्हाला द्यावी व जर तिकडचे स्थानिक नसतील तर जे स्थानिक कामगार आहेत त्यांची भरती तुम्ही करून घ्यावी, अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. परंतु त्यांनी ती विनंती आमची मान्य केली नाही. तसेच हा जो शासन निर्णय हा सगळ्या कंपन्यांवर लागू होतो, तरी शासनाला वारंवार सांगूनसुद्धा शासनाने सुद्धा याची दखल घेतली नाही आणि ही दखल न घेतल्यामुळे तेथे राहणाऱ्या स्थानिक नागरिकांवर आणि स्थानिक बेरोजगार जे आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्यामुळे भीम सैनिक जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही सरकार किंवा शासनाचे डोळे उघडण्याकरता व ॲमेझॉन कंपनी याचे डोळे उघडण्याकरिता आपण एक दिवसीय उपोषण घेतलेलं आहे. जर आजच्या दिवसामध्ये आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही जागोजागी जाऊन प्रत्येक कंपन्यांविरुद्ध तसेच महाराष्ट्रभर हा विषय घेऊन जाऊन जो शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याबाबत जनजागृती करू. प्रधान सचिवांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हणलेलं आहे की 2008चा जो कायदा आहे त्याप्रमाणे प्रत्येक कंपन्यांनी तो त्या कायद्याचे पालन करावे आणि त्याकरिता आम्ही सकाळी निवेदन दिलेलं आहे. आता त्यानुसार अजूनही आमच्याकडे कुठलाही उत्तर आलेलं नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तिकडं जो स्थानिक राहणारा कामगार आहे त्याला त्याच ठिकाणी जर नोकरी भेटली, आणि हा शासन निर्णय आम्ही काय आमच्या मनाचं सांगत नाही आहे, जर त्याला त्याच ठिकाणी नोकरी भेटली तर त्याला सगळ्या गोष्टींपासून सुविधा भेटतील आणि इतर ज्या त्याला जो धगधगीचं जीवन जे आहे त्याच्यापासून कुठेतरी थोडाफार तरी मदत होईल. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या छोट्याच मागण्या, काही मोठ्या मागण्या नाही आहे. शासनाने त्या मान्य कराव्या आणि कामगारांना न्याय द्यावा. माझं नाव आशिष अनिल थोरात आहे. मी भीम सैनिक जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष आहे.
हे होणार आहे की समजा आज आम्ही एक दिवशी उपोषण जरी ठेवलं आहे, आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, आमच्या मागण्या मान्य नाही झालं तर आम्ही एक थोडे दिवस सोडून परत आम्ही आमरण उपोषणाला बसणार. तरी पण सरकार आमचं नाही ऐकलं तर उग्र आंदोलन आम्ही छेडणार आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे उग्र आंदोलन असेल आणि अतिउग्र आंदोलन असेल आणि सरकारला त्याला भाग पाडायला लावू आम्ही.
किती कामगारांवर?
प्रत्येक कंपनीमध्ये 80% कामगार भूमिपुत्र पाहिजे. मग आणि वरच्या लेवलला 50% ते शासनाचा नियम आहे. शासनाचा नियम ते मानतच नाही. मग ते कुणालाच घाबरत नाही. मग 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 सरकार सत्तेवरती असून काय फायदा? या सरकारने राजीनामा द्यावा, माझं आमचं असं ठाम मत आहे. पर्यंत तर नाही आणि बहुतेक जणांनी पाठिंबा पण दर्शवलं आम्हाला. आणि आमचं मागणं रास्त आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हे नाही, आमचं मागणं रास्त आहे म्हणजे त्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे.
भूमिपुत्र.
सध्या तर मुंबई लगेचच पेटून जाईल आणि काही काळातच असं असं तुम्हाला त्याचा रिझल्ट पण भेटेल.
पत्र गेलेलंच आहे आणि आमची अपेक्षा आहे या सरकारकडे की इथल्या ज्या स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना जसं त्यांचं GR आहे की 80% हे स्थानिकांना नोकऱ्या मिळायलाच पाहिजे व जसं 240 दिवसांनी कामगारांना कायमस्वरूपी केलं पाहिजे. आज ॲमेझॉनसारख्या इतरही कंपन्या आहेत, या कंपन्यामध्ये लाखो कर्मचारी काम करतात आहे, परंतु त्यांची एक पिळवणूक चालली आहे की त्यांचे जे मूलभूत हक्क आहेत, जवळजवळ 200-250च्या पूर्ण कामगारांना हक्क आहेत, हे हक्क त्यांना पुरवले देत नाही, कंपन्या त्यांची पिळवणूक करते आहे. आणि आम्ही ह्या भीम सैनिक जनरल युनियनच्या माध्यमातून सरकारला व कंपन्यांना इथे आम्ही एक आव्हान करतोय, निवेदन देतो आहोत की तुम्ही वेळीच सावधान व्हा व कर्मचाऱ्यांचे जे देणं आहेत व युनियनच्या ज्या मागण्या आहेत त्या पास करा. जर ह्या पास झाल्या नाहीत तर आम्ही पूर्ण मुंबई नव्हे पूर्ण महाराष्ट्राभर ह्याचं वातावरण तापू व जागोजागी जनजागृती करून मूलभूत जे कामगार असतील, जे काय बेकार आहेत या बेकारांना ते जाणीव जाईल. आणि सरकारला देखील आम्ही सांगू इच्छितो की इतर कंपन्या बंद झालेल्या आहेत, परंतु इथे जे काय या बाहेरच्या कंपन्यांची कामं चाललेली आहेत तिकडं जर त्यांनी जातीने लक्ष दिले तर इथल्या भूमिपुत्र, जसं शेतकऱ्यांचा उल्लेख झाला, शेतकऱ्यांच्या मुलांना देखील इथे रोजगार मिळू शकतो. आमची आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती राहील की आम्ही जो आंदोलन घेतलं आहे याचा जास्तीत जास्त तुम्ही विचार करून या कंपन्यांवरती अंकुश ठेवून ज्या आमच्या मागण्या आहेत त्या कामगारांना न्याय हक्क मिळवून द्यावं.